नंदुरबार शहरातील बियाणे विक्रेत्याची 44,71,000ला फसवणूक झाली आहे. ज्वारीचे सदोष बियाणे दिल्याप्रकरणी ही फसवणूक झाली असून त्यांच्याविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील गोवर्धन सीड्स दुकानाचे मालक सुरेश रोहिदास पाटील यांना कळवण येथील अभिजित सीड्समधून 2017मध्ये ट्रुथफुल सत्यदर्शक प्लॉट क्रमांक AS या ज्वारीचे सदोष बियाणांचे 10,200 पॅकेट विक्री करण्यासाठी देण्यात आले होते. सुरेश पाटील यांना 50 शेतकऱ्यांना ज्वारीचे बियाणे विक्री केले. त्यानंतर ज्वारीचे पीक हे 12 ते 14 फूट वाढून देखील कणीस आले नाही, म्हणून अभिजित सीड्सकडून नुकसानीपोटी प्रति पॅकेट 1000 रुपये याप्रमाणे 42,22,500 रकमेचे चेक धना शेतकऱ्यांना दिले व सुरेश रोहिदास पाटील यांच्या अभिजित सीड्सकडे बाकी असलेले 2,48,645 रुपये असे 44,71,000 रुपये कंपनीच्या वतीने सुरेश पाटील यांना नोटरी करून देण्यात आली होती. सुरेश पाटील यांनी सदरचा धनादेश बँक ऑफ महाराष्ट्रात वटवण्यासाठी दिला असता वटला नाही, म्हणून अखेर सुरेश रोहिदास पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. त्यांच्या फिर्यादीनुसार योगेश रवींद्र कोठावदे राहणार नाशिक, साधना निंबा कोठावदे राहणार कळवण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तपास करीत आहेत.